तर मित्रांनो इकडे इल्ले पिकुळ्यात, मामा गेला गावात. तर इकडे पोरसुवा बघले मी बरीच आणि म्हटलं तुमका दाखवूया जरा इकडे कशी काय भाजी वगैरे लावली आहे ती. इकडे बघू शकता तुम्ही कांदे आहात हे बघा. नंतर इकडे तांबडी भाजी, वाली, इकडे पण तांबडी भाजी हा. आणि बघ हे मित्रांनो ही कांद्याची बिया ही अशी असतात. आणि इकडे पण आणि मिरशंग पण आहात इकडे. जरा पाणी कमी पडला का काय वाटतं तसं. आणि इकडे वांगी पण आहोत. आणि हो मित्रांनो दिनो जो आपण तुळशी वापरतो लग्नात तुळशीच्या. आता तिकडे जाऊया, बघूया काय गावतात, मुळे वगैरे गावतात. तर ही पण तांबडी भाजी जून झाली पाहिजे. ही तांबडी भाजीची बिया अशी असतात. हे बघा इकडे मित्रांनो मुळे असतात, मुळे आणि भाजी पण खूप जून झाली आता. इकडे जाऊया जरा, कोण नाही फुर नाही जरा भरड घेऊन. मिरशांग काय मिरशांग यंदा बरे जाऊ नाही वाटतं, मिरशी लागलं ते काही दिसतच ना. आणि मित्रांनो ही बघा जवळपासून तुमका दाखवतं, कांद्याची बिया अशी असतात, कांद्याची बिया अशी. आणि एक वाल काढूयाच, बघली कोणी व्हिडिओ ना तर मग आमची वाली खाल्लं. आणि इकडे बहुतेक गड्डे आहे, नेमकं गड्डे. आणि इकडे पण बऱ्यापैकी पोरसू आहा, मको आहा. हो बघा मक्याची झाडा, मको, मक्याची बोणा जी आपण खातो ना भाजलेली ती तिकडे. आणि हे बघा अजून भरपूर पोरसू आहा. चला जास्त वेळ घेऊया नको, जाऊया घराक. आपण गाडी त्या साईडीन लायली, त्या निमित्ताने एक वाल तरी खाऊक गावली. आणि रस्त्याच्या त्या बाजूने एक बाय असा, आणि तिकडे पण काय काय केलं आहे. आणि वाली बिली खूप काय लायला. आणि इकडे बघा गावाकडे ही मजा असता, वॉशिंग मशीन बी काय ना, ही बाय आणि असे कपडे धूक फातरी घातलेले आहोत. चला आपण गाडी राहिली, सावळी पण नाही जरा, निवार पण भरपूरच. आणि एक कसला वेगळाच फुल वाटला, जे आपण मागे फुलांचा व्हिडिओ केलो त्या फुलांच्या व्हिडिओमध्ये ह्या फुल पण होता. मेघा. तर इकडे मित्रांनो गोव्यात भाडा घेऊन दिलेलं मस्तच वातावरण आहे एकदम, आमच्यासारखेच गाव आहे इकडे, थंडगार. शेती केली तुमका दाखवते, शेती म्हणजे भाजीचो मुळा हा मोठो. हो बघा मित्रांनो तुम्ही बघू शकतात. आणि भर दुपारचे 12 वाजान गेले तरी लोक एक वाजान गेले तरी बघा शेतात काम करतात.
तर मित्रांनो इकडे इल्लं आहे कासारवर्णेमध्ये, ॲक्च्युली इले नागझरमध्ये भाडा घेऊच्या भाड्यासाठी लग्न गेलेत एकटे, पण थोडंसं उशीर असल्यामुळे ते आपल्या पाहुण्यांकडे गेलेत. म्हटलं इकडचं परिसर जरा बघूया फिरान. वातावरण तर भारी झा, पावसात बिन मस्त शूटिंग करून बरा हा. इकडे करंगना गावतात का बघूया जरा. कुठली तरी वेगळीच फळा दिसली माका, तुमच्या ओळखीची असतील तर नक्की सांगा. आमच्या दोडामार्ग तालुक्यात तर अशी नाही आहेत, पण करंगना नाही होत आणि करवंदा पण नाही होत. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamargkar YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आता थेट मी असं एक गोव्यात कासारवर्णे गावात, बऱ्याच जणांना माहिती असतो. आता मोपा एअरपोर्टवर जातात तर हाळीपासून चानेलपासून अगदी जवळचं गाव आणि इकडे भाडा होता म्हणून इल्ला इकडे. म्हटलं इकडचो आजूबाजूचा परिसर बघूया जरा कसो आहा तो. आणि बघले दूरसून तर इकडे पाठीमागे मळो होतो. तर मित्रांनो फोन किती कट झाला तर ज्यांचा भाडा घेऊन दिले त्यांचा कॉल इल्लो. चला जाऊया पटापट. लग्नाक तर बघा मंदिर तर समोर एकच नंबर दिसता. थांबा झूम करून दाखवता. मित्रांनो ह्या बघा सुंदर मंदिर. तर मित्रांनो लगीन तर लागला, तुम्ही आता ऐकतात बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक बँजोचा. आमच्यासारखं रेग्युलर बँजो असा आमच्याकडे पण असतं तसं. लवकरच आपण एक बँजोचा ब्लॉग पण बनवतो. तुमका जर बँजो लग्नात जर बँजो वगैरे होय असतात तर लवकरच आपण बनवतो त्याचा व्हिडिओ. तर त्या व्हिडिओची माका पण खूप आतुरता हा, कारण आमच्या इकडे कोकणामध्ये लगीन हा, तर आमच्या पाहुण्यांचाच वाजा बसा. तर बघूया किती वाजता इथून जाग गावतात. नंतर संध्याकाळी तुमका मी डायरेक्ट भेटतोय, कारण व्हिडिओ एडिटिंग पण आहे आजच्या ब्लॉगची.
इकडे तुम्ही पार्किंग पण बघू शकता. गोव्यातल्या लग्नात असल्यानंतर फोर व्हीलर तर असतलेच. आणि इकडसूनच जवळपास एअरपोर्ट पण आहे आणि समोरचो रस्तो जाता तो ह्या बाजूक धारगळी जाता आणि आमच्या ह्या सायडीन दोडामार्ग सायडीन म्हणजे पेडण्या मार्गे हसापूर. आणि ह्यो सध्या बिझी रोड असा, टर्न मारताना सुद्धा खूप काळजी घेवची लागता. तर मित्रांनो त्यांका उचपा सोडून दिलं केळीच्या टायमावरती आणि त्यांचा भाडा होता तर त्यांका पण गडबड होती आणि तिकडे क्रिकेट चालू असल्यामुळे त्यांका लवकर येऊचा होता. त्याका वाटेत काही एक शूट करूक ना. आणि माका पण आता घाई खूप असा, कारण व्हिडिओ अपलोडिंग करूची अजून बाकी असा. आणि ज्या जागेवरती मी गेलोय थंय स्ट्रॉंग नेटवर्क ना, त्यामुळे अर्धीच व्हिडिओ अपलोड झाली. 600 MB काहीतरी झाली, अजून 75% बाकी असते. बघूया लवकर लवकर जाऊया विमानतळावरती आणि मग थंय जाऊन व्हिडिओ अपलोड करूया. आणि मिनी ब्लॉगला पण एक व्हॉइस ओव्हर दिवचो असा. तर मित्रांनो आता पुन्हा एकदा गोव्यात इल्लेलं भाडा घेऊन. आज दिवसभर काय गोव्यातच भाडी असत. आता बरोबर असं इकडे गोव्यात आमठाणेपासून जवळ, आमठाणे डॅमापासून जवळ आणि साळ गावापासून पण जवळ मेणकुरे म्हणून एक गाव असा, आता तिकडे असं. आणि इकडे मस्त मित्रांनो बघा कमान हा श्रीदेव माऊली महादेव पंचायतन देवस्थानाची एक सुंदर कमान हा. आणि इकडे बहुतेक जत्रा वगैरे असं दिसतं, म्हणजे मी लिस्टमध्ये बघू नसलेलं. हे माझा चप्पल उडयल्या म्हणून त्याचा मोबाईल मी वरती टाकलो छपरार. नाही ना, मी मोबाईल ठेवलो वरती तो आता हाडू नये. बरं आता तर अजिबात हाडूच ना. तर मित्रांनो ह्याचा असा बड्डे आणि हो आमका मारता. आता आम्ही जातो घराक. ह्याचा बड्डे बिड्डे नका रावान दे. चल उतार.
तर मित्रांनो, मोपा एअरपोर्टाक जाऊन बाहेर पडलं. मगाशी मणेरीत होतं 8:30 वाजता बरोबर, उशीरच झालो वाय जरा. 8:45चो टायमिंग दिले आणि 8:50 झाले. बघूया, 5-10 मिनटं आडे जातच कधी ना कधी. आणि बड्डे पण असा आणि बड्डे म्हटलं आता कसो बड्डे ॲडजस्ट करूक तर भाडा चुकता आणि शब्द दिल्या उपरांत ते शब्द दिल्या उपरांत नंतर नाही म्हणाकत बरा दिसना ना. चला आता एअरपोर्टार जाऊया आणि तुमका थंय नंतर भेटतं. जास्त वाटेत काय शूटच करूक ना मी. हयसून मित्रांनो बरोबर 4 किलोमीटर असा एअरपोर्ट. मी फर्स्ट टाइमच येता इकडे, त्यामुळे बघूया, मला काय माहिती नाही सारखं रोड. तर मित्रांनो, कस्टमरचो इलो फोन, माकाच जरा उशीर झालो होता कधी कधी असा. आणि बघा हे एअरपोर्टचं हयसर मग सर्कल हा, बघूया 2 किलोमीटर असा बाकी. एकदम जवळ आहे, माका वाटलं की खूप दूर असा की काय. मस्त इकडे लाईटिंग वगैरे भरपूर आणि आतमध्ये टू व्हीलरवाल्यांका काय अलाउड नाही. आता बघूया खयच्या साईडने येऊ काय जाऊ काय, आता बघ फोन करते त्यांका. तर मित्रांनो, मोठी गंमत काय झाली माहिती हा, बड्डे पण असा आणि ह्या भाडा पण असा, काय करूच आता कळना. आता हेंका तर सोडूक जाऊ या उसपात, फ्लाईट इली पण ते उतारतात बाहेर इले म्हटलं गेटच्या बुतुरका जाऊंक अलाउड ना, तर म्हटलं बाहेर मी थांबला इकडे. कुठलं तरी हॉटेल आहे, साई यश हॉटेल म्हणा, त्यांका सांगलंय, बघूया येतात किती वाजता ते. आणि इतकी विमानं हयसून ना जवळपास असतात असं मी म्हणजे आमच्या तिकडे बघितलं. आता बघूया हयसून विमान उडताना किंवा एखादा विमान येला तर त्या तुमका दाखवत आहे, ती एक वेगळीच मजा असा. तर मित्रांनो, ह्या बघा इकडे mopa airport, आम्ही हयसर जोक थांबलेलो. तर जाऊया घराक. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले आहेत बरोबर 11 आणि मी आत्ता इले मोपा एअरपोर्टवरसून. उसपात जे आपले सबस्क्रायबर फॅमिली होती तर ते बोलतात की तुमचे व्हिडिओ बघून मी त्यामध्ये तुम्ही बोलतात ना की मी आज भाड्याक गेलं, हे भाड्याक गेलं, ते भाड्याक गेलं, म्हणाले तुमका एक भाडा देऊया म्हणून त्यांच्यानी फोन केलो. सचिन रेडकर म्हणून होते, त्यांका त्यांच्या घराकडे सोडलं. आणि मित्रांनो, एअरपोर्टवरसून येऊक बरोबर आपणाक साधारण 9:45 ते 10:45, एक सव्वा एक दीड तास लागलो. रात्रीचा प्रवास असल्यामुळे थोडीशी गाडी वगैरे चौकास चालली, कारण पूर्ण जंगल एरिया असा आणि गौरडे वगैरे वावरतात, तर म्हटलं सावकाश गेलेला बरा.
आणि बड्डे पण होतो भाच्याचो, पण बड्डे का माका जावकच गाव नाही. तर मित्रांनो, तुम्ही एकंदरीत आता बघितले असतल्याच, सकाळपासून आपण गोव्यातच भाड्याक फिरा होतो बऱ्यापैकी आणि आदल्या दिवशी एअरपोर्टावर गेलेलो आहे. तर ती व्हिडिओ थोडीशी आपण याच्या अगोदर ॲड केली, कारण माझं तर पहिलोच प्रवास होतो मोपा एअरपोर्टवरचो. मी कधी mopa airport, जागरण जागरण, सकाळचे वाजले 5. तर मित्रांनो, मी कधी मोपा एअरपोर्टला भाडा वगैरे घेऊन घेऊन जाऊक नसले आणि आपले सबस्क्रायबर फॅमिलीतले होते सचिन रेडकर म्हणून उसपाचे, तर ते इल्ले जत्रेसाठी, तर त्यांका आणूक गेलेलो आहे. तर म्हटलं व्हिडिओ करूयाच. आणि आज दिवसभरात दोनदा गेलं आहे गोव्यात. एकदा गेला आहे तो म्हणजे नागझरमध्ये गेला आणि तिकडे एक माका सुंदर मंदिर दिसला, ता म्हणजे श्रीदेव दाडेश्वराचा. तर परत कधी पावसात जर गेले तर मी तिकडे नक्की व्हिडिओ करीन, कारण बाजूकच मस्त मित्रांनो तलाव असा आणि तलावात कमळा वगैरे दिसा होती. आणि दोनपारचो टाईम असल्यामुळे मी तसे जास्त काय शूट करूक नाही. आमका परत रिटर्न येऊचो होता. भाड्यांचा भाडा होता, त्यांका गेमी पण होते हो यांच्या गावात. त्याच्यानंतर आपण गेलो पुन्हा एकदा मेणकुऱ्यामध्ये. थंय काय जास्त पण आपण काय शूटच करूक ना, कारण रात्रीची वेळ होती आणि काय काय शूट करते नाही. आणि त्याच्यानंतर आपण आता कबड्डी गेलो. तर कबड्डीची मित्रांनो व्हिडिओ काही निवडक क्षण म्हणजे रेडर बाद जाताना किंवा रेड पॉईंट हाडताना खूप सारे असे कॉम्बिनेशन टेकल आणि मस्त मस्त मित्रांनो क्षण जे आहेत ना ते मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमका बघूक गावतले. ही एक आठवण असा, कारण दोडामार्ग तालुक्यात प्रथमच अशी आंतरराज्यीय कबड्डी स्पर्धा झाली. तर हे म्हटलं आठवणी जपून ठेवूया म्हणून नेक्स्ट व्हिडिओ मित्रांनो तो असतलो. मित्रांनो, हो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर भेटेल. मित्रांनो, आतापर्यंत जसं सपोर्ट केला तसंच यापुढे करा. तुमच्यासाठी काय काय नवीन घेऊन येऊचो प्रयत्न नक्कीच करतले मी. चला बाय बाय, असे सपोर्ट करीत राहा. जास्त बोलणे ना आता झमेत मी काय बडबडीन ना माझा माकाच कळाचा ना. आणि डेली ब्लॉग्स का आपले चालूच असतले, लवकरच शिगमोत्सव येता. जास्त काय बोलणे ना, आता मी जातोय घराकडे आणि मस्तपैकी चाय घेतलोय. आणि जी व्हिडिओ आपण शूट केले आहेत त्यांचे फोल्डर बनवून ठेवतलोय, कारण एडिटिंगसाठी जरा बरा पडता. जे कोण नवके आहात त्यांका सांगतोय, जसा आपण एक दिवसाचा शूट करतो ता एका फोल्डरमध्ये ॲड करायचा. बोलण्यासारख्या खूप काय असा, पण ह्या व्हिडिओमध्ये नाही, परत कधीतरी.